मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. जरांगेंच्या आरोपाचं भाजपकडून खंडन करण्यात येत आहे. भाजप प्रवक्ते अजित चव्हाण यांनी जरांगेंवर पलटवार केलाय. जरांगेंनी आंदोलनाचं गांभीर्य चालवणारी वक्तव्य करू नयेत, असं अजित चव्हाण म्हणाले.
मनोज जरांगेंची काही वक्तव्य मी आता ऐकली, ती मानसिक संतुलन पूर्णपणे ढासळल्याची द्योतक आहेत असं मला वाटतं. समाजाचे नेते म्हणून अतिशय जबाबदारीनं आंदोलन चालवण्याची जबाबदारी मनोज जरांगेंवरती आहे, ती त्यांनी नीट पार पाडावी. अशा पद्धतीनं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या बाबतीत त्यांनी केलेले जे आरोप आहेत ते पूर्णपणे तथ्यहीन, आम्हाला व्यथित करणारे आणि दुःखद आहे. ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी हे आंदोलन शेवटापर्यंत नेलं, मराठा समाजाला न्याय दिलेला आहे. निश्चितपणे काही गोष्टी राहिल्या असतील, परंतु त्याचं कौतुक करायचं सोडून अशा पद्धतीनं बेताल वक्तव्य मी असं म्हणेन आणि एक प्रकारे मानसिक संतुलन ढासळलं आहे की काय जरांगेंचं, असा सवाल मला विचारावा असं वाटतोय. सार्वजनिक जीवनामधल्या कुठल्याही नेत्यानं अशा पद्धतीची वक्तव्य करू नयेत. आम्ही देखील मराठा मराठा समाजाचा एक घटक म्हणून मला जरांगेंना इतकंच आवाहन करावं असं वाटतंय की समाज म्हणून आपल्या वक्तव्यांकडे पाहिलं जातं, आपण गांभीर्यानं बोला. अशा पद्धतीनं आंदोलनाचं गांभीर्य घाल घालवणारी वक्तव्य आपल्याकडून अपेक्षित नाही.